नांदेडच्या आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळले ट्रॅक्टर विहिरीत पडल्यानं आठ महिला मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय हळद काढणीच्या कामासाठी महिला जात महिला त्या ठिकाणी शेतात जात होत्या नांदेड पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यात बचाव कार्य सध्या सुरू एका एक महिलेचा मृतदेह हो विहिरीतून बाहेर काढण्यात आलाय मृतदेह आम्हाला दाखवल्याशिवाय हलू नका अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे विहिरीत पाणी जास्त असल्याने बचाव कार्यास मात्र त्या ठिकाणी अडथळा निर्माण झालाय तब्बल आठ तासानंतर ट्रॅक्टरची ट्रॉली ही बाहेर काढण्यात आली होती नकारक अशी घटना घडली आहे त्या ठिकाणी नांदेडच्या आलेगावात ट्रॅक्टर विहिरीत कोसळ संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी संतोष भिसे आपल्यासोबत जोडले संतोष नांदेडच्या आलेगावमध्ये नकारक घटना घडली आहे मात्र सध्याच्या ताजी अपडेट आहेत त्याप्रमाणे विहिरीत पाणी जास्त असल्याने त्या ठिकाणी बचाव कार्यामध्ये अडथळा होतोय काय सांगशील ताजी अपडेट कारण आपण बघतोय की हेच ते ट्रॅक्टर आहे या ट्रॅक्टरच्या सहाय्याने जे आहे ते मजूर शेतामध्ये खोरपणीचं काम करण्यासाठी आले होते मात्र या ट्रॅक्टरचं जे आहे ते पुढचं चाक तुटलेले आणि या ट्रॅक्टरवर एक अल्पवयीन चालक हे ट्रॅक्टर चालवत अशी माहिती आहे आणि हे ट्रॅक्टर त्या बांधावून बाहेर काढल्यानंतर थेट त्या ट्रॅक्टर जे आहे तर म्हणजे जंप जे आहे ते थेट विहिरीमध्ये घेतलेली आहे ते ट्रॅक्टर आहे आणि याचा जे चाक आहे ते चाक देखील या ठिकाणी तुटलेला चाक आहे आणि तुटलेल्या चाकामुळे कदाचित हे ट्रॅक्टर जे आहे ते विहिरीमध्ये गेला असावं असा अंदाज देखील वर्त आला आहे सध्या जे आहे ते या ठिकाणी चार महिन्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत अजून हे रेस्क्यू टीम जे आहे त्या ठिकाणी काम करते, या बग्यांची गर्दी जी आहे प्रमाणात आहे आपण बघतोय की हेच ते ट्रॅक्टर आहे पंक्चर देखील ट्रॅक्टर झालेले कारण याने जम्प घेतल्यानंतर हे ट्रॅक्टर पूर्णतः पंक्चर झाले कारण त्याच्यामुळे त्याच्यावर जो काय चालक होता अल्फा त्याचा याच्यावर पूर्ण नियंत्रण सुटलेला आहे आणि जवळपास सात जणांचा बळी सा जो आहे तो या ट्रॅक्टरने घेतलेला आहे कारण सध्या जे आहे ते हळदीचं काम चालू आहे खुप देखील काम चालू आहे आणि हे मजूर पोट भरण्याच्या कामासाठी या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं या शेतामध्ये जात होते या शेतामध्ये ते निंदणीचं काम देखील करणार होते आणि हे ट्रॅक्टर जे आहे ते तब्बल आठ तासाच्या प्रतिष्ठानंतर जे काढण्यात आलेलं आहे आणि यानं जे आहे ते बळी घेतलेले आहेत अजूनही जे आहेत रेस्क्यू टीम मृतदेह हो बाहेर काढण्याचं काम करते सध्या जे आहे ते या ठिकाणी चार जणांचे मृतदेह बाहेर काढलेले आहेत यामध्ये कुणाची आई आहे कुणाची बहीण आहे कुणाची म्हणजे वेगवेगळे नातेवाईक जे आहेत या ठिकाणी असे अनेक म्हणजे एकाच कुटुंबातलं जे ते हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाला जे आहेत आज काळाने घाला घातलेला आहे खरंतर असे ते हृदय पोरटून टाकणारी घटना आहे मृतदेह पाहण्यासाठी नातेवाईक या ठिकाणी येत आहेत त्यांचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या समोर आमचे मृतदेह ठेवा आणि त्यानंतरच हे मृतदेह हा हलवा आता ती जी आहे जी मागणी जी आहे ती पोलिसांनी आता मान्य केली आहे आणि त्यांना मृतदेह दाखविल्यानंतर जे आहे तर हे मृतदेह पुढे हलण्याचं काम करत आहेत आपण बघतोय की हे बघा अशा प्रकारे जे आहे ते मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे आणि मृतदेह बाहेर काढल्यानंतर हे नातेवाईक ते मृतदेह पाहण्यासाठी अशी घाई करताना आपल्याला दिसत आहेत कारण आपण बघतोय की मन हिलावून टाकणारी म्हणजे दृश्य आहे त्या ठिकाणी एखादं म्हणजे मृतदेह बाहेर काढल्यानंतर ही अशी या प्रकारे अशी या ठिकाणी गर्दी होत आहे ते मृतदेह प्रत्येक आपापल्या जे आहे ते दाखवण्याचं काम जे आहे तर रेस्क्यू टीमच्या वतीने चार ते पाच मृतदेह आणि हे मृतदेह नातेवाकडे दाखवल्यानंतर मृतदेह रुग्णामध्ये पोहोचण्याचे काम या रुग्णवाहिका सहाय्याने केले आहे या ठिकाणी तालुक्यातील आणि नांदेड जिल्ह्यातील आणि हिंगोली जिल्ह्यातील रुग्णवाहिका या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत या रुग्णवाहिका सहाय्याने मृतदेह जे आहेत रुग्णालयापर्यंत पर्यंत पोहोचण्याचं काम रेस्क्यू टीम करत आहे करण नक्कीच बालाजी खर तर अतिशय धक्कादायक अशी ही घटना घडलेली आहे अलेगाव ट्रॅक्टर भरत कोसळला ट्रॉली बाहेर काढण्यात येत आहे मात्र त्या ठिकाणच्या नातेवाईकांच्या नेमक्या सध्या काय प्रतिक्रिया येत आहेत तर त्या ठिकाणी मृतदेह ताब्यात घेण्यासंदर्भात काही नातेवाईकांच्या प्रतिक्रिया आल्याचं कळतंय काय अधिकची माहिती आहे एवढंच म्हणणं आहे कारण तुम्ही जे आहे त्या मृतदेह कहाल्यानंतर रुग्णालयामध्ये पोहोचण्याची एवढी घाई करताय तर हे मृतदेह काढण्यासाठी तुम्ही काय एवढे प्रयत्न केले नाही आमचे नातेवाईक सकाळपासून या विहिरीमध्ये पडले आहेत आणि हे विहिरीमध्ये पडलेले नातेवाईक तुम्ही काढण्यासाठी विलंब केला असा आरोप जो आहे तर नातेवाईकांनी केला होता मात्र ही मागणी जी आहे तर पोलिसांनी मान्य केली आणि मृतदेह काढल्यानंतर ते नातेवाईकांना दाखवत आहेत नातेवाईक देखील आपल्या शेवटच्या जे सहकारी असतील नातेवाईक असतील म्हणजे आई आहे कुणाची बहीण आहे कुणाची असे वेगवेगळे नाते आहेत हे संपूर्ण डोळे भरून पाहत आहेत त्यानंतर जे आहे ही प्रतिक्रिया म्हणजे पुढील प्रक्रिया जी आहे रेस्क्यू टीम असेल आरोग्य विभाग असेल संपूर्ण प्रक्रिया ज्या आहेत म्हणजे राब धन्यवाद या महत्वपूर्ण अशा माहितीसाठी जर हळद काढणीच्या कामासाठी महिला जर जा। शेतामध्ये जात होत्या जा। मात्र त्या दरम्यान हा दुर्दैवीपणे अपघात झाला नांदेडच्या अलेगावात ट्रॅक्टर वेरीत कोसळला नांदेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले बचाव बचावकार अद्याप सुरू